मला तर वाटायलंय ह्या नवऱ्यावर काहीतरी जादूटोणाच केला भावानं. सारखा भाव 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 भावच करतो या. म्हणजे बायकोची किंमत नाही पण भाऊच पाहिजे. भावानं ऐन टायमाला संकटात आणून टाकलं तेव्हा बायकोनं साथ दिली आणि आता भाऊ भाऊ दिसायला लागलाय नवऱ्याला. लोकावर बोट उचलण्यापेक्षा ती म्हणते का नाही आपलं नाही धडण लोकाला काय यावीकड, आपलाच नवरा शाना नाही आणि लोकाला भांडत बसण्यात काय अर्थ आहे? बरोबर आहे का नाही? हा कुशाल ती बाय बी तावदारून येते, आम्हाला झोपा लागू देते का नाही आणि आमची आम्ही कटाळ. अगं कटाळी तर तू तुझ्या घरी कटाळीच, मी काय करू? आ खेळ्या करते ती नवऱ्याला किती सांगते, जीव तोडून सांगते, वरडून सांगते, नवरा ऐकायलाच तयार नाही. ऐकायला म्हणजे कसलंच ऐकाय तयार नाही. हा म्हणजे काय तर जादूटोणा केल्याने वाटायला का नाही? एक शब्द सुद्धा बायकोचा ऐकना, बायकोलाच कुशाल दरडावते बायकोला डापारतात, जा निघून गेलीस तर म्हणून. नाही मी निघून गेल्यावर चांगलं खात्याला आण ड्रायव्हरला मी म्हणून जेवण घालते इथं, कोण घालायचंय जेवण? आ आता सकाळी काल एक ड्रायव्हर लवकर दुपारी झाली म्हणून पलटी गेलं निघून. सकाळी आता जेवणाला दुपारच्या जेवणाला मी जेवण केल्याशिवाय जेवाय नाही. मी अजून केलं नाही हो का, भाजी केली आहे तेवढी, भाकरी अजून केली, तवा ठेवलाय हो का नुसता, गॅस पेटवला नाही, परात घेतले, पाणी घेतलंय भाकरीला, इथं पीठ घेतलं या, पण मी अजून केलं नाही, एक भाकर नाही का टोपलं मोकळं झालंय. मला टेन्शन आलं, करू तर कशासाठी करू मी? आ ह्या नवऱ्याला लोक मतलबीपणा करते ती, ह्या नवऱ्याला म्हणजे काय सुचना झालंय, काय सुधरणा झालंय, काय करावं आणि काय नाही. डोकं माझं ह्या व्हायची पाळी आली आहे. मी कर कर करायचं, मर मर मरायचं आणि कुणाला द्यायचं, भावाच्या समजाई घालायचं. हा अहो जरा तरी जरा तरी नवऱ्याला काहीतरी कळायला पाहिजे, जरा तरी. लोक कशी वागते ती, आपण कसं वागावा, लोक कशी स्वार्थ साधते ती. अहो स्वार्थ नाही पण आपला हाय ही तर बघा की, लोकांचं आपल्याला कुणाचं लुबडायचं नाही फुकाटचं त्यांच्यासारखं, पण आपलं हाय ही कष्टाचं आपले आपल्याला राहू दे ना. हा ठरवताना जेसीबी कोकलेट ठरवताना एकट्यानं ठरवलं, मला म्हणलं घ्यायची का हिर, घ्या म्हणलं, पैसे नाही तर पैशाशी ऍडजस्ट होत असले, कोण देत असलं उसनंपासनं घ्या म्हणलं, देऊ आपण दोन चार महिन्यानं, होईल तसं होईल तसं. आणि स्वस्तात पडली हिर, आपल्याला फायद्यात पडते म्हणून म्हणलं घ्या. समधी जण म्हणली फायद्यात पडते हिर, दोन चार जाणत्या माणसासनी विचारलं, पडते म्हणली फायद्यात, नाहीतर चार चार लाखाशिवाय लोक ती जेशीवाली देत नाही ती उन्हाळ्यात. उन्हाळ्यात त्यासनी मैदाळी काम असते ती. आता कामाचा जरा तुटवडा आहे म्हणून जरा आपल्याला फायद्यात पडली या. तर ह्या म्हणते ती का नाही, धीरानं डोकं जावं आधी फुलवून घातलं, जावा हिरीत आणि आपल्याला इथं यायची नाही, तीन जावान बघान, आणि आता म्हणते मी का जावा म्हणते का? हा म्हणजे खेळ्या बघितल्या का ह्यांच्या कशा त्या, म्हणजे सगळं आपणच ही करायचंय. ए पुरीनो आणू गुडा वर या इकडे, बेस्टिंग उडाला तर शांत झालं, इकडे या.
काय र देवा, नुसतं लेकरांच्या तोंडाकडे बघून गप बसायचंय. आ जायला काय मी लगेच जाईल की निघून. ह्यांचं माझ्या बाजून अडतंय, माझं नाही अडत. मी कष्ट करायचं तीच करते या, करायचं तीच करते, पण लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघून गप बसते. लेकरांच्या आपल्या शाळा आहे, शाळेचं नुकसान कशाला नवरा बायकोच्या तांडातांडीत, म्हणून मी गप बसते या. ही नवरा जास्तच करतोय. हा बोलतोय माणूस ती कानामागच नाही ऐकल्यावानी करते ते, ह्या कानानं ऐकतात आणि ह्या कानानं सोडून देते ते. म्हणजे माणसाला काही किंमतच नाही वी. ह्यालाच किमती आहे त्या, ह्यांचा जीव लाख मोलाचा आणि आमचं आमचं चिल्लर वी. लय माया केली नवऱ्याचे दुखणं आलं म्हणून हात पाय चोळते निम्या निम्या रात पत्तूर. तेव्हा आला का भाऊ तुमचा? माझा रक्ताचा भाव आहे, रक्ताचा भाव आहे. रक्ताच्या भावाला तुम्ही आजार आहे कसं कळलं नाही? हा आजार आहे म्हणून रडतोय, ह्याला रडाय कुठलं म्हणतोय भाऊ. तवा तवा कुठं गेलता तुमचा भाव? प्रत्येक वेळा स्वतःहून पुढं पुढं करायची नवऱ्याला माझ्या भाई आहे, त्यांना नाही. ती शान नाही त्यांची, शानानं वागणारी, कधी झुकणार नाही ती कुणाच्या खाली. ती एवढी गर्विष्ठ लोक आहे ती. ए आणटे इकडे जाऊ नको तिकडे, इकडे हॉलमध्ये खेळ, हॉलमध्ये खेळ, हॉलमध्ये खेळ. काय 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 लेकराने मी त्या बापाच्या हातावर हात मारलाय, सतरा वेळा पळते ती तिकडं माग. काय करायचं ती काय म्हणायचं, जाणतच घरात शाना नाही माणूस. आपलं नाही धडण लोकाला कशाला यायचं इकडं? आ आपलंच इकडं जा म्हणतोय आपण फुलाच्या रस्त्यानं, तर ते जातोय शेणाच्याच रस्त्यानं. बटाक दिवशी आपल्याच तोंडावर शत्रू उडवून घेतं या. आपण किती जरी चांगलं वागलं आणि काय माझा भाव म्हणतोय की मी हाय आणि मी हाय, आजपर्यंत त्या भावानं तसंच केलंय. मी मला वरनं देवानं जरी येऊन सांगितलं ना ही माणूस बदललाय, तरी माझा त्या माणसावर विश्वास बसणार नाही. दीर काय चीज आहे ती म्याच वळखले, म्या म्हणजे म्याच वळखले, मला कुणी सांगायची गरज नाही लागत. नवरा मस्त सांगतोय असं झालं आणि ते नाही म्हणतोय आणि ह्याव करतोय, त्या बायकोनं काय करायचंय आजपर्यंत, त्या बायकोनं काय करायचंय काय करायचंय म्हणून ह्यासनी जगवत आली मी. काय हा खेळ खेळ, पडशील खाली, पण जाऊ नको. ह्यानासनी जगवत आणि ह्यानासनीच मोठं करत आलोय, आणि तरी बी उपार्ट आमच्यावरच खेळ्या करते ती. हा आमच्याच चुका काढते ती, आम्हालाच खोटं ठरवते ती. हा काय बाया खऱ्याचा न्याय आहे? हा देव बी कुठं दडलाय कुणा टावा आमच्या एकीच. हा सगळ्यांना देव पावतो ना, आम्हालाच का पावत नाही? कायम सतरा वेळा येऊन सतरा वेळा येऊन आम्हाला त्या संकटाच्या दारात नेतोय आणि त्या खोट्याच्या जवळ नेतोय. या नवऱ्याला जरा देवाला चांगली बुद्धी दे म्हणलं तर देव बी ते नवरा त्यांच्यासारखाच करून दिलाय देवानं. कुणाला देवा तर कुणाला दोष, नवऱ्याला दोष द्यावा तर नवरा त्यांच्याच ऐकण्यात आहे. भाव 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 करतच आहे तिकडं.
माझा भाव, त्या बाईनं मला काय घेणं नाही, माझा भाव. अव तुमचा भाव तुमचा भाव तुमचा भाव याच्या आधी काय म्हणता? भाव माझा काळजाचा तुकडा. आणि मदन तरी कुठे गेला काळजाचा तुकडा? व सण छोट मोठं खर्चाचं काम असलं का तुमचा भाऊ दडून बसतो. आणि ज्यावेळेस आपण खर्च करतो त्यावेळेस त्यांचा फायदा असतो, त्यावेळेस कसं लगेचच आ वनव्यानं उकाळ चाटा येतो भाऊ तुमचा. ही दिसत नाही नवऱ्याला. मी बोललेली तोंड दिसतं. कधी बी असं जे माणूस जास्त बोलतो ना त्याचं तोंडच दिसतं, थोबाडच दिसतं त्याचं. त्याचं थोबाड कुठं तर नेऊन टाकायचं या. मी बोलते म्हणून सगळ्याला बोचतं या. मी बोलते कशा पाय बोलते, माझ्या पोटात हुईसच मळ नाही. मी काय असेल ती खरं खरं बोलत असते. लोकागत तोटा तोंडात एक होटात एक आणि पोटात एक असलं आपल्याला येत नाही. जे खरं असेल ती बोलतो आम्ही. आणि ही आणला लगेच गोचतं म्या बोललं का. बाय बोलती, बाय खोटं बोलत नाही, बाय खरं असेल ती बोलती, खऱ्याच्या मार्गाने चालती बाय. आजपर्यंत ह्या माणसाने आपल्याला एवढं केलंय म्हणल्यानंतर ना आपण थोडं तरी सावसुदीनं राहायला पाहिजे. आ का नक कशाला राहायचं सावसुदीनं? कमवायचं अजून आपल्याला लय कष्ट करायचा जोर आहे ना, कमवायचं त्यांच्या हवाले करायचं. मी सगळा इसरून ताण भूक इसरून एक एक दिवशी येळ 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 जेवत नाही मी. आणि संसाराच्या आणि परपंचाच्या काडीला मी करते कामधंदा. कुणासाठी करते? आपला नवरा हाय, आपली लेकरं हाय ती म्हणून करते का नाही? तू काय एकली करतीयस, मी काय करतो? अहो करताय तुम्ही, करताय मान्य आहे की, करताय बी लोकांना देताय बी की, मग काय तुमच्या करण्याला अर्थ आहे? एक नाही तीन तीन पुरी आहे त्या. उद्या लाखो पाठ आता किती राहिली? आता एक तर पोरगी पाचवीला आहे, म्हणजे झाली दहा वर्षाची, दहा अकरा वर्षाची पोरगी आहे ही. अकरा नाही पुन्हा अजून बघा की अजून अकरा वर्ष. ही अकरा कशी गेली तर कळली नाही, ती अजून अकरा वर्षे, अकरा ना अकरा बावीस वर्ष, बावीस वर्षात तर लगीन करताल का नाही? झालं तर वर लगेचच अकरा वर्षात अजून मागणं लागोपाठ दोन पोरी येते त्या लग्नाला. काय चिचुक द्यायचे ते काय पुन्हा लग्नात खर्च कशाचा करायचा? हा नाही म्हणलं तर पुरी आहे त्या म्हणल्यानंतर खर्च असतोय. त्याचं कानातलं आलं, त्याचं पायातलं, आता पायात बिन पायातल्याच्या तिन्ही बी पुरी बारकीला हाय पण तिचं गळतंय म्हणून काढलंय. दोन्ही बी पुरी बिन पायातल्याच्या हिंडते त्या. दिसत नाही नवऱ्याला ती. इकडं वायपट खर्च करायचा, इकडं भावाला घालायचं, भावाला पुढं करायचं, हे दिसतंय. अहो आपल्या लेकी म्हणजे आपली शान आहे, लेकीतने आपलं सर्व जग बघावा आणि भावालाच धरून सारखं बसत्यात. पुरी म्हणजे आपली शेवटची काठी आहे. त्यांना आपण आता नीट व्यवस्थित सुखसुविधा करून ठेवू तर उद्या आपल्याला सांभाळतेली नाही. लोकांचीच भरती करा की तुम्ही.